तर आज आहे रविवार, तर मी देवापासून सुरुवात करते, कारण मी आत्ताच देवपूजा केली आणि मी पहिल्यांदाच देव पूजलेत म्हणजे कितीतरी वर्षातून गावाला म्हणजे आणल्यापासून असे देव पूजून घेतले स्वच्छ बघा, आणि एवढं प्रसन्न वातावरण वाटते. तर बघा हे असं पुजलेलं आहे. गरिबाच्या घरात काय करणार, गरिबाच्या घरात अशीच देवपूजा चालेल सिंपल. फुलं नाही आहेत इथं. तर सकाळची वेळ आहे बघा, नेमकं पाणी आलं आणि मी देवपूजा करायला बसले, मला पाणीच नाही भेटलं. हांडा घासून भरायला लावला आणि पाणीच गेलं. आता मला माठातलं पाणी यूज करायला लागल भाकरी करायला. गवारीची शेंग झाली, तुम्हाला काय दिसत नसणार आहे इकडच्या साईडला. तर सकाळी सकाळी असं दिसतंय बघा वातावरण, तुम्हाला दाखवते पुढच्या. तर हे आहे सकाळचं वातावरण. काय काय बायका रानात पण जायला लागल्या, बापरे. माझं तर स्वयंपाक व्हायचा आहे अजून. काल सकाळी पाऊस आला, परत आलाच नाही. तर हे डाळिंबाचं झाड आहे. कढीपत्ता बघा आत्ताशी चांगला आलाय आणि त्याच्या शेजारीच असे दोन छोटे छोटे कढीपत्ता आले झाड. आणि हे मी आणलेलं नाही का मुंबईवरून, इथेच ठेवलेत. हे खाऊचं पान असतं ना, ते हे झाड आहे बघा, हो का, हे असं छान आले. खरं तर हे जमिनीत असतं ना, तर आत्तापर्यंत किती छान आलं असतं, मस्त आले. हे एक चांगलं यायला लागलं आता. हे पेरूचं झाड आहे. कपडे धुवायचे जरा अजून. कपडे धुवू का भांडे कपडे धुवू का हां स्वयंपाक करू असं झालं मला आत्ता. इथं पण पेरूचं झाड आहे. पेरूचं झाड आहे पण इथं एक बघा पेरू आला. कच्चे पेरू, पिकलेले नाही आहेत, म्हणजे असं जरा मऊ नाही का, मऊ मऊ पाहिजे तसे.
मुंग्या पण लागल्यात पेरूला. तुम्हाला दाख, मुंग्या लागल्यात. मुंग्या पण खात्यात पेरू. इथं पण बघा मुंग्या. बापरे, चावणार या जोरात ना. काय करतोयस? आतमध्ये तर किती अंधार दिसतोय घरात. दूध आणलंय बघा. लाईट असू दे थोड्या वेळ थांब, लाईट असू दे. हे भांडी नाही राहिलेत. भाकरी कर. तर हे दूध बघा दिले, गाईचं दूध 1 लिटर. ते रानात येत ना त्यांची गुरं, मग ती रानातून आणतात दूध आम्हाला. गाईचं दूध आहे, चांगलं दूध आहे. साय पण येते चांगली तुपाट अशी. तर हे दूध ओतते ह्याच्यात. 1 लिटर बरोबर 1 लिटर आहे हे. 1 लिटरचं माप आहे. थोडंसं खंगळून टाक. भांगारच बघतात. रेशनिंगचा भाव असं आहे ते. 2:45 वाजलेत आत्ता. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळी बघा 8:30 वाजले आणि गावाला ना काल दिवसभर लाईट नव्हती. काल मंगळवार होता आणि आज पण सकाळपासून लाईटच नाही. घरात अंधार अंधारच झाला आहे सगळा. तर पावसाचं वातावरण आज दिसतंय, जरा आभाळ आले, ऊन पण पडलंय, टिपकाय पण लागले. नॉर्मल ऊन पडले आणि जरा थोडं थोडं टिपकं पावसाचं पडतं ते. तर असं छान वातावरण आहे सकाळी सकाळी मस्त. अजून कृतिका तर झोपली, सर्वज्ञ आंघोळ करायला गेलाय. देवपूजा केली आत्ताच एवढ्यात. कृतिका बघा अशी झोपली. घरातले अंधार झालाय. रात्री तर मेणबत्ती लावून स्वयंपाक केला. 8 वाजता लाईट आली. आणि इथं गावाला आहे ना एवढी शांतता आहे. असं वाटतं गावात कोण राहतंय का नाही काय माहिती बाबा. सगळं शांतताच आहे गावाला.
कढीपत्त्याचं झाड तुम्हाला दाखवते. कढीपत्ता, पेरू एकदम खराब झालं हे कढीपत्त्याचं झाड. आता छान आलं असा कढीपत्ता, एकदम ताजा ताजा, धुवायची पण गरज नाही, काय नाही, एवढा स्वच्छ. आणि वास तर एवढा मस्त येतोय ना. पेरूचं झाड आहे. आणि थांबा एक मिनटं, मागच्या कॅमेऱ्यातून दाखवते. तर असे छोटे छोटे पेरू आलेत. आता इथं इथं पण किती वेळ लागतोय, किती दिवस लागतात काय माहिती. काल मी डाळिंबाचं झाड आहे ना एवढं तोडलं, कारण इथे ना कपडे धुयला हे असं जमत नव्हतं. आणि इथं जरा स्वच्छ पण केले मी काल परवा दिवशी. इथं खड्डा झालता, इथं पण माती म्हणजे खडी टाकली जरा. आणि सकाळी टिपकायला लागले सकाळी सकाळी. आणि इथं जरा एकदम छान मोकळं वाटायला लागलं. मला तर असं वाटतंय हे पण झाड तोडावं, कारण रोडलाच आलं एकदम, माणसांना यायला जायला पण मी तोडू शकत नाही असे. तर आतमध्ये दाखवते तुम्हाला घरात काय काय चालले, कसं कसं अंधार आहे. एक मिनिट. अशी बघा, आता इथं एंट्री करताना असं देवपूजा केली. मी बॅटरी लावली त्यामुळे जरा तरी उजेड दिसतोय, नाही तर पूर्ण अंधार अंधार. तर असं पसारा पडला. आज जरा मला आवरायचं आहे. काल मला ते धागा पाहिजे होता म्हणून मी सगळंच ह्या पिशव्या सगळंच वर काढून ठेवलं. तर हे इथं बघा कांदे, इथं पिशव्या काढून ठेवल्यात. आणि हे जरा मला बघायचं अजून लागते का काय, ते देवाचं सामान आहे खरं तर त्याच्यात. तर ठेवते नीटनेटकं. आज बुधवार आहे. आणि इकडं नुसतं बघा पाणी ठेवले कृतिकाला तापून, भांडी पडलेत रात्रीची थोडीशी भांडी आहेत. तर आता बघते काय काय काम करायचं काय नाही ते. या काही कशी झोपली येड्या. तर असं आहे बघा, देव पूजले सकाळी, छान मस्त वाटते सकाळी सकाळी देवपूजा केल्यामुळं.